हाय, नमस्कार सगळ्यांना. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, आपण आज मस्तपैकी छान असं एक किलो भाजी चिकनची आणलेली आहे. बघा मस्त छान हंडीत टाकली भाजी, बघू शकता. आता धुवायचं आहे आपल्याला ते, तर दोन पाण्याने धुणार आहे मी ते. असं ताजं ताजी कोंबडी कट करून आणलेली. तर बघा धुवून काढू आपण आधी त्याला, आणि मस्त छान अशी काळ्या मसाल्यात बनवणार आहोत आपण चिकनची भाजी. आपण त्याला धुवून घेऊ आधी. तर हे बघा
रोज रोजच पक्षी जेवायला जाते काय?
तर हे बघा चिकन मस्तपैकी आपण धुवून घेतले दोन पाण्याने स्वच्छ, आणि एक किलो भाजी. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि हळद टाकू थोडीशी, कारण आपल्याला भाजी शिजायला घालायची. आता हे बघा मस्त छान असे दोन बारीक, दोन नाही मोठे मोठे तीन कांदे चिरून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये आता छान टाकून घेतलेत आणि मिक्स करून घेऊ आता आपण त्याला. तर ही भाजी आहे का, तर आपल्याला काळ्या मसाल्यामध्ये गावरान पद्धतीमध्ये भाजी बनवायची. आणि चिकन बघा आज एक लस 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 लरगेल झार चिकन झालेलं चिकन आहे. तर आता हिला आपण शिजायला ठेवून घेऊ मस्तपैकी. आता हिला आणि याच्यामध्ये आपल्याला ज्या गरम पाणी करून टाकायचे. तर आता हे शिजायला ठेवल्याच्या नंतर याला अंगचंच पाणी येणार आहे, त्याच्यामुळं तोपर्यंत एका साईडला गरम पाणी करते मी. तर हे बघा मटण शिजायला घातलंय, मटण म्हणते चिकन शिजायला घातलंय आणि मसाला काढून घेतलाय. तर मसाला दाखवते मी तुम्हाला काय काय. तर तर हे बघा अर्धी वाटी खोबरं घेतलंय, मूठभर हरभऱ्याची डाळ, अद्रक, लसूण, कोथिंबीर, दोन कांदे भाजून घेतलेत गॅसवरतीच. आणि हा आपला बाजारातला बोजवार मिक्सअपचा आणि एक चम्मच खसखस. तर आपल्याला काळा मसाला जेवढा भाजायचा आहे का तर सगळा घेतलेला आहे मी एकत्रच याच्यामध्ये. आणि आपल्याला लागणार आहे त्याच्यासाठी तेल. तर तुम्हाला दाखवते मी आता मसाला कसं भाजते मी. तर आता मसाला भाजून घेऊ आपण चांगला.
थोडा तो दोनच मिनिटं बंद कर.
तर हे बघा तवा गरम करायला ठेवलेला आहे मी आता. आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊ. आपल्याला जो जेवढा मसाला भाजून घ्यायचा आहे का, तर एक दोन पळी आपण तेल घालून घेणार आहे त्याच्यावरती. तर हे बघा तेल गरम झाले. आता आपण याच्यामध्ये खोबऱ्याच्या ज्या खापा केल्या होत्या त्या भाजून घेऊ. आणि मसाला कमी गॅसवर भाजून घ्यायचा, म्हणजे कसं काय माहिती का, खमंग भाजला जातो आणि भाजीची चव अजून भारी लागते खायला. तर काळ्या मसाल्यामध्ये गावरान पद्धतीमध्ये आपण चिकनची भाजी बनवतोय. तर व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक करा, सपोर्ट करा, शेअर करा आणि असे व्हिडिओ काढा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ काढायला खूप मेहनत लागते बरं का. सुरुवातीला असं वाटायचं की व्हिडिओ काढायला काही वाटत नाही, माझी मेहनत लागत नाही, पण लाईक आणि सबस्क्राईब भेटणं अशक्य गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे तुमचं सपोर्ट असू द्या. तर हे बघा आता मस्तपैकी आता आपण खोबरं छान असं भाजून घेऊ ब्राऊन कलरवर.
आणि तुमच्याकडे चिकनची भाजी कशी बनवतात ते पण सांगा आम्हाला, म्हणजे काहीतरी नवीन आम्हाला पण खाता येईल करून. ते बघा मस्तपैकी आता आपण तर हे बघा खोबरं भाजून झालंय. आता आपण याच्यामध्ये डाळ घालून घेऊ. एका साईडला खोबरं करून घेते मी आणि डाळ घालून घेऊ याच्यामध्ये हरभऱ्याची. तर हरभऱ्याची डाळ मी पाच सहा माणसाची भाजी बनवते, पाच माणसाची मूठभर हरभऱ्याची डाळ घेतली. तुम्ही जर एवढ्या याच्यामध्ये जर सामान घेतलं ना, आपण जिन्नस घेतले ना खोबरं ते, तर पाच सहा माणसाची अगदी भाजी याच्या एवढ्या याच्यामध्ये मस्तपैकी पुरून उरती. तर तुम्ही अशी एवढं घेऊन बघा, हरभऱ्याची डाळ, खोबरं, अद्रक लसूण पेस्ट, कारण भाजी आपल्याला जास्त घट्टही नाही बनवायची आणि जास्त पातळही नाही बनवायची, चुरून खाता येईल अशी भाजी बनवायची मस्तपैकी. आता हरभऱ्याची डाळ भाजून घेऊ आपण याला. तर हे बघा हरभऱ्याची डाळ आता आपली मस्त भाजून निघाली आणि मस्त छान असा खमंग वास यायला लागलाय. आता आपण हिला काढून घेऊ. आणि दोन तीनच व्हिडिओ टाकलेत मी, पण छान प्रसिदा प्रतिसाद भेटलाय तुमचा, तर त्याच्याबद्दल व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओ पूर्ण बघि बघितल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचा. आता आपण याला हरभऱ्याच्या डाळीला काढून घेऊ. तोपर्यंत एका साईडला मस्तपैकी चिकन वाफेमध्ये होतंय. अजून त्याच्यामध्ये गरम पाणी पाणी करून ठेवलंय, ते टाकायचं राहिलेलं आहे. अजून त्याला याला चिकनला स्वतःच्या अंगचं पाणी सुटल्यामुळे त्याच्यात अजून पाणी टाकायची गरज नाही. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ हा बोजवार, मस्त तो पण छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथून पुढचे व्हिडिओ आपले वेगळे वेगळे व्हिडिओ येणार आहेत, तुम्हाला बघायला आवडतील का ते पण सांगा, कारण all in all all in one channel आहे. <laughs> इथून पुढचे कोणते व्हिडिओ असू शकतात, लग्नाचे <laughs> कशाचे पण, तर आवडत असतील व्हिडिओ बघायला माझे तर नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर बघा आता मसाला मस्तपैकी भाजला.
कोणते व्हिडिओ येतील ऑल इन वनचे?
तर हे बघा मस्तपैकी छान असा आता मसाला भाजून झाला आहे आपला. एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड होईपर्यंत वाट बघायची आता, आणि नंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करते आणि तुम्हाला मी चिकनची भाजी दाखवते. आता चिकनची भाजी नाही, चिकन दाखवते, चिकन. तर हे बघा, हे बघा भाजीला चिकनच्या याला बघा चिकनच्या भाजीला अंगचं पाणी बघा किती सुटले, कारण ते अशी वाफेमध्ये पण ह्याच पाण्यामध्ये शिजून जाईल ती, दुसरं पाणी टाकायची गरज नाही. पण आपल्याला रस्सा बनवायचा आहे याचा काळ्या मसाल्यामध्ये, म्हणून आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी केलेलं घालायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी केलेलं घालून घेऊ, तोपर्यंत मसाला म्हणजे वाटण वाटून घेऊ आपण आता याचं. तर हे बघा पाणी घातलं आहे मी एवढं आणि मस्तपैकी आता आपण याला वाफून घेणार आहे. तर चला मग मसाला काढून घेऊ आपण आता हा पूर्णपणे. तर हे बघा मस्तपैकी आता हा थंडा झालेला आहे वाट मसाला. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ मिक्सरला आणि थोडं थोडं पाणी घालून फिरून घ्यायचं. तर एकत्र वा काढणार मी सगळंच वाटण आता.
ह्या प्रकारे मसाला भाजून घ्या. आपल्याला पाहिजे तशी भाजी मस्त घरीच बनवता येते, हॉटेलला जायची गरज नाही. अगदी तर्रीबाज भाजी गावरान पद्धतीमध्ये घरीच बनवायची, घरीच खायची, ती पण पोट भरून खायची पाहिजे तेवढी. तर हे बघा आता वाटण मी याच्यामध्ये मसाला टाकून घेतला आहे आणि आपण थोडं थोडं पाणी घालून त्याला फिरून घेणार आहे. लय भारी भाजी लागती, एकदा नक्की ट्राय करून बघा घरी.
हं? नेटवर्क.
तर हे बघा आता आपण याला वाटण काढून घेऊ याचं थोडं थोडं पाणी घालून. तर हे बघा वाटण काढून घेतलं मी थोडं थोडं पाणी घालून आणि छान मस्त बारीक वाटण काढले बघा. हे बघा मस्त काळ्या मसाल्यामध्ये. तर हे बघा मस्तपैकी आता छान असं शिजत आलेलं आहे चिकन आपलं. बघा अगदी भांडी. तर बघा छान असं चिकन आता, आणि रसा ठेवलाय बरं का याला सूपला, याच्यामध्ये आळणी सूपला, कारण आपल्याला रशाची भाजी बनवायची आहे ना. तर बघा मस्तपैकी रसाच ठेवलाय आणि शिजलंय का बघते मी आता. तर असं मस्तपैकी दाबून बघायचं, अरे अरे चटकाय <laughs> असं दाबून बनायचं बघायचं चिकन शिजलंय का, असं दाबलं गेलं का समजून जायचं. बघा मस्त छान असं गाळ शिजलंय चिकन. तर दाबून बघितल्याशिवाय भाजी टाकायची नाही, नाही तर अर्धवट कच्ची भाजी टाकून देतात. तर बघा मस्तपैकी छान चिकन शिजलंय आणि रस्सा असाच राहील. मुलांना काढायचा असेल तर असं सूप काढून घ्यायचं, थंडीमध्ये बेस्ट आहे, गरम आहे पुन्हा लहान लेकरांसाठी छान आहे. तर असं सूप काढून घ्या. आता आपण फोडणीसाठी एका साईडला हे उतरून ठेवू आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये मसाला फ्राय करून ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे, कारण दुसरं भांडं हे काय रस्सा काढायचा नाही आपल्या याच्यामधला. तर आपण फोडणीला हे करून घेऊ. तर हे बघा कढईमध्ये मी गरम करायला तेल ठेवलं होतं, दोन तीन चार पाच पळ्या टाकले, कारण मटणाच्या भाजीला थोडंसं जास्त तेल असलं ना तर छान लागते भाजी खायला. तर बघा मस्तपैकी छान असं तेल टाकून घेतलंय. आता आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. तर सुक्या मसाल्यामध्ये काय काय घेतलं मी तुम्हाला ते पण दाखवते. तर हे बघा सुक्या मसाल्यामध्ये दोन चमच लाल मिरची पावडर आणि एक चमच एव्हरेस्ट मसाला घेतलेला आहे मी. तर तुम्ही मसाला मटण मसाला घेतला आहे मी, तर तुम्ही चिकन मसाला पण वापरू शकता सुहानाचा वगैरे. मी एव्हरेस्टचा यूज करते, तर तुम्हाला सांगितलं मी एव्हरेस्ट मसाला घेतला आहे म्हणून. तर एक चमच एव्हरेस्ट मसाला आणि दोन चमच लाल मिरची पावडर. तर हे बघा थोडंसं गरम झालं होतं तेल, कारण हा मसाला जास्त करपू नये म्हणून थोडंसं गरम करायचं आहे, जास्तीचं नाही करायचं आपल्याला. आता छान भाजला गेला आहे हा सुका मसाला. आता आपण याच्यात टाकून घेऊ हे जे वाटण काढलं होतं काळ्या मसाल्यामधलं, हे टाकून घेऊ.
आणि मस्तपैकी छान असा मसाला भाजलेला आहे, तर जास्त वेळ फ्राय करायची गरज नाही याला, फक्त तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आहे आपल्याला. तर बघा मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आता याला. आणि छान असं इकडे एका साईडला चिकन शिजलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हा मसाला मग टाकून द्यायचा त्या हंडीमध्ये. म्हणजे त्या हा त्या हंडीतलं जे चिकन शिजलेलं आहे ते काढायची गरज पडत नाही, वेगळ्या साईडला जर मसाला छान असा मस्त फ्राय करून घेतला तर. तर हे बघा मसाल्याला छान असं मस्त तेल सुटलंय आता, बघू शकता. आणि भाजलाय पण पण कसा मस्तपैकी. तर पाच माणसाचा मसाला घेतलेला आहे मी, मी जेवढा मसाला काढला होता तेवढा मसाला तुम्ही घ्या, पाच माणसाची अगदी भरी पुरून उरणारी भाजी तयार होते. तर बघा मस्त छान असा मसाला भाजण्यात आलाय. तर बघा साईड साईडनं बघा मसाल्याला छान तेल सुटलंय, खमंग वास यायला लागलाय मसाल्याचा, म्हणजे आपला मसाला छान असा मस्त परतला गेलाय. आता आपण एका साईडला याला काढून घेऊ आणि आपली हंडी दुसऱ्या गॅसवरती ठेवली होती चिकनची, ती याच्यावर घेऊ आता. आणि आता आपण याच्यामध्ये मसाला टाकून घेणार आहेत. बघा कसं उकळतंय खतखत, कसं रग्गीलजार भाजी आहे. <laughs> तर आता आपण मस्त याच्यामध्ये हा मसाला टाकून घेणार आहे उकळत्या पाण्यामध्येच. आणि छान कढई धुवून घ्यायची मसाला, म्हणजे त्याला चिटकत नाही. आणि आधीच तेल असल्यामुळं मसाला का बघा कढईला अजिबात राहिलेला नाही. मस्तपैकी आता मिक्स करून घेऊ आपण याला. कशा वाफा निघतायत. बाहेर काय भाजी भेटणार आपल्याला हॉटेलला, अशी भाजी घरीच तयार होती. फक्त ह्या माझ्या पद्धतीनं करून बघा, एकदम मस्त अशी भाजी घरीच आपल्याच रेडी. बघू शकता कलर तुम्ही भाजीचा. हंडीमध्ये भाजी शिजती म्हटल्यावर कशी नॉनस्टिकची हंडी आहे. तर हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी ते पण धुवून घेतले, म्हणजे छान असा मसाला आपला मिक्सरच्या भांड्यामधला पण क्लीन झाला बघा. आणि कढई पण धुवून टाकली त्याच्यामध्ये. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये मी जे पाणी घातलेले ना ते उक म्हणजे उ गरम पाणी घातलेले, सोकम पाणी घातलेले. सोकम पाणी घातल्याच्या नंतर अशी छान तरी येते भाजीला, कारण तरीची भाजी चिकनची जर रस्सा असेल चिकनचा रस्सा तर तरीचा खायला मस्त मजा येते बघा, चुरून भातासोबत किंवा भाजरीची भाकर, चपाती.
याच्यात अद्रक लसूण अद्रक लसूण पेस्ट टाकली नाही रे.
तर हे बघा आता आपण झाकणी ठेवून घेऊ आणि एक मोठी उकळ काढायची आणि नंतर पाच दहा मिनटं कमी गॅसवर ठेवायचं, सुरुवातीला फुल गॅसवर. तर हे बघा मोठ्या गॅसवरती एक उकळ काढून घेतली आणि कमी गॅस करायचा आता आणि पाच मिनटं ठेवायची भाजी, म्हणजे आपली भाजी चिकन रस्सा रेडी होणार आहे. तर हे बघा पाच मिनटं ठेवलं होतं, भाजी आपली आता चिकन रस्सा रेडी झालेला आहे. दाखवते मी तुम्हाला. हे बघा छान अशी तरी सुटली आहे बघा, मस्तपैकी छान असा रस्सा रेडी झाला आहे आता. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चला बाय.